नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. आपल्याला आठवत असेल, ज्यावेळी अमितेश कुमार पुण्याचे पोलीस आयुक्त बनले त्याच्यानंतर अगदी 4 ते 5 दिवसांमध्ये, म्हणजे ते 31 जानेवारीला आले 2024 आणि 2025ला अगदी सुरुवातीच्या काळातच त्यांनी 267 गुंडांची, पुण्यातल्या सगळे नामचीन कुख्यात गुंडांची एक परेड घेतली, त्यांची जणू काय हजेरीच घेतली आणि त्यांना स्पष्टपणे सांगितलं की आता तुम्ही आता सगळेजण व्हिजिलन्सवर आहात, जर इकडे तिकडे काही केलं तुम्ही, सोशल मीडियावर काही टाकलं तर 100% आम्ही तुम्हाला आत टाकू. त्यामध्ये मोठमोठे गुंड होते, मग अगदी गजा मारणेंपासून अगदी निलेश घायवळपर्यंत सगळेच, त्यामध्ये आंदेकर टोळी पण होती. आत्ताची परिस्थिती काय आहे? एक वर्ष झालं या सगळ्या गोष्टीला. आज याच गुंडांनी अमितेश कुमारांच्या त्या परेडला सलाम ठोकलाय आणि तो असा की तुम्ही काहीही करा पण आम्ही तुमच्या हाती लागणार नाही. कारण आंदेकर टोळीनं या एक वर्षभरात काय केलं आपण पाहिलं. वनराज आंदेकरांची हत्या झाल्यानंतर अगदी वर्षभरातच त्यांच्या भाच्याची देखील हत्या झाली आणि ती आंदेकर कुटुंबानंच घडवून आणली असा आरोप आहे. आज सगळं आंदेकर कुटुंब तुरुंगामध्ये आहे. तिकडे गजा मारणेनं अगदी सुरुवातीलाच म्हणजे शिवजयंतीच्याच दिवशी कुठल्या तरी एका व्यक्तीला मारलं, इतकं मारलं त्या मिरवणुकीमध्ये, त्याच्यावर मकोका अंतर्गत कारवाई झाली. निलेश घायवळ, या निलेश घायवळच्या टोळीनं तर परवा चक्क गोळीबार केला आणि त्याच दिवशी 15 मिनिटाच्या अंतरावर जाऊन त्या ठिकाणी एकाच्या मानेवर देखील कोयत्यानं वार केले. आणि आता तो निलेश घायवळ कुठे आहे? तर हा निलेश घायवळ ज्यावेळी त्याला पकडायची वेळ आली त्यावेळी तो युरोप टूरवर आहे, कुठेतरी स्वित्झर्लंडमध्ये जाऊन बसला आहे. म्हणजे प्रश्न हाच पडतो की ज्या गुंडांची परेड घेऊन तुम्ही अख्ख्या MAHARASHTRA ला दाखवून दिलं की सबसे बडा गुंडा पोलीस होत आहे, पण आज याच सटरफटर गुंडांची केवळ धिंड आणि वरात काढून आम्ही केवढे मोठं पोलीस कार्य करत आहोत अशी पाठ बडवून घेणारे आजचे पोलीस अधिकारी मात्र या घायवळला शोधण्यासाठी असमर्थ ठरतायत आणि अख्ख्या पोलीसच नव्हे प्रशासनाचीच अवस्था दयनीय झाली आहे अशी परिस्थिती आज पुण्यात उद्भवली आहे. या सगळ्यांच्या विषयांविरोधामध्ये आवाज उठवणारे अनेक चळवळीतले कार्यकर्ते असतात, नेहमीच आपली भूमिका मांडत असतात, अगदी निर्धास्तपणे, रोखठोकपणे. आणि त्यातलंच एक व्यक्तिमत्व अर्थातच ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार सर. कुंभार सर, आपल्या टॉप न्यूजमध्ये हार्दिक स्वागत. मी अगदी गोषवारा सांगितलं की नेमकं पुण्यात काय घडलं. अगदी पोर्शेपासून जर आपण सुरुवात केली तर कुठल्याही प्रकरणाचा नीटसा निकाल लागलेला नाही. मग ते दीनानाथ मंगेशकर मधलं ते तनिषा भिसे प्रकरण असो, हगवणे प्रकरण असो, आंदेकर असो आणि आत्ता लेटेस्ट घायवळ किंवा मग ते मनोरमा खेडकर असो, या सगळ्यांमध्ये पुणे पोलीस कुठे ना कुठेतरी सतत बॅकफूटवर आलेले दिसत आहेत. आणि आत्ता एकाच मुलाखतीत अमितेश कुमारांचं एक वाक्य ते मी सांगतो, मी येत्या 60 दिवसांमध्ये संपूर्ण गुन्हेगारी पुण्यातली व्हाईट वॉश करणार.
प्रत्येक अधिकारी, पोलीस आयुक्त नव्हे, कुठलाही अधिकारी पहिल्यांदा आला की तो असा म्हणजे डॅशिंग असतो, प्रामाणिक असतो, कार्यतत्पर असतो. जसजसं त्याला त्या त्या भागाची माहिती होत जाते, मग पोलीस आयुक्त असतील किंवा इतर आयुक्त असतील, आल्यानंतर काही घोषणा करणं, काहीतरी आपण भव्य दिव्य करणार आहोत असं दाखवणं आणि प्रत्यक्षात मात्र नंतर ते त्या सिस्टीमचा भाग होतात, किंबहुना त्यांनी जे पहिल्यांदा दाखवलेलं शौर्य असतं ते ते संपूर्ण सिस्टीम माहिती करून दाखवण्यासाठी केलेली एक प्रयत्न असतो. आणि हे असं का घडतं याचं उत्तर साधं आणि सोपं आहे. राजकारण्यांना आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये, म्हणजे त्यांचं विधानसभा असेल, लोकसभा असेल, जिल्हा असेल, त्या कार्यक्षेत्रामध्ये आपापल्या मर्जीतली आणि होयबा मंडळी हवी असतात. त्यामुळे या लोकांना आधी हे दाखवणं गरजेचं असतं, मी कुणाचा होयबा नाही आहे, मी स्वतंत्र आहे, माझा स्वतंत्र विचार आहेत, मी स्वतंत्र कणखर आहे. परंतु नंतर नंतर असं लक्षात येतं की या राजकारण्यांच्या मर्जीसाठी किंवा ते राजकारण्यांचे जे काही आपण त्याला कठपुतळी म्हणू त्यांच्यातलेच हे एक भाग असतात. फक्त आल्यानंतर दाखवायचं की आपण काही नाही. नंतर मात्र आता तुम्ही जी उदाहरणं दिली, काय झालं पुढे, एवढे कणखर म्हणजे परेड वगैरे फोटो वगैरे बघितलं ना तर असं वाटायचं की आता काही नाही, पुण्यामध्ये उद्यापासनं कुणी टाचणीला सुद्धा हात लावणार नाही. पण आता काय दिसतंय तर सगळ्या टाचण्या सोड्या, सगळे अणुबॉम्ब वगैरे सगळे घेऊन गेलेत. तुमच्या दिवसा ढवळ्या माणूस पळून जातो, 5 वर्ष तुम्ही त्याला हात लावत नाही, त्याच्या पासपोर्टला बघत नाही, त्याचं नाव ग आहे की घ आहे हे माहिती होत नाही. 2-2 पासपोर्ट काढतो, 2-2 वोटर ID त्याच्या आणि त्याच्या बायकोचे असतात. बाकीच्या गुंडांच्या प्रॉपर्टी ज्या आहेत आता, ज्याच्यावर मोठं हे दाखवलं जातं की आता आम्ही ह्या प्रॉपर्टी पाडतो, अरे ते आजच्या आहेत का?
सर, पुणेकरांनी ध चा म झालेलं बघितलेलं आहे, पण हे काय म्हणतो आता, ग चा घ झालेला म्हणजे काय, हा प्रकार काय नेमका? आता तुम्ही विषय काढला.
<laughs> मी विषय काढला म्हणजे या प्रकरणात खरं तर मी गुन्हेगारीवर पूर्वी फारसा बोलत नव्हतो, पण काही गोष्टीमुळे मला बोलावं लागलं. आणि हे सगळं विजय कुंभारला जर कळत असेल, काढत असेल, तर हे या यंत्रणेला का कळत नाही? साधा आहे, त्याच्या पासपोर्टवर इथं जे नावं दिलेत वोटर IDवर, इकडे निलेश कुमार गायवळ आहे, बायकोचं स्वाती गायवळ आहे, नवरा बायको दुसरे वेगवेगळे राहत असतील. त्यांचं त्याच वेळेला सोनेगाव म्हणून नगरमध्ये एक गाव आहे, तिथंसुद्धा त्यांचे वोटर ID आहेत. तिथं निलेश गायवळ आहे, फक्त कुमार गायब आहे. बायकोचं नाव स्वाती गायवळ तिथंच आहे. दोघांचं शेजारीचे शेजारचे नंबर आहेत, म्हणजे 2-2 वोटर ID त्यांचे आहेत. आता जे काँग्रेसचा आरोप झाला हा मोठा आरोप आहे. आणि माझा इथे मुद्दा फक्त गायवळपुरता नाही, जर आणि हा राजकीय राजकारणाशी संबंधित गुन्हेगार आहे, तो काय असा नाही.
बरोबर.
त्याचे जर 2 ID असू शकतात, 2 वोटर ID असू शकतात, तर असे MAHARASHTRAत हजारो असतील. मागच्या वर्षी 2 FIR झाले तुळजापूर आणि राजुऱ्याला, तिथं 5-5, 6-6 हजार बोगस वोटर करण्याचा प्रयत्न झाला, तो चुकून अयशस्वी झाला, पण चोरी करण्याचा प्रयत्न तर झाला ना. यांच्यावर स्ट्रिक्ट कारवाई केली पाहिजे, कारण यांनी कुणाचं तरी मत चोरलेलं आहे. पण त्याच्याऐवजी यांचं वोटर ID इकडे पुण्यात आणि नगर ग्रामीणला असताना त्यांनी नगर सिटीमधनं पासपोर्ट काढला, तिथं कागदपत्र कुठून आली, तिथं आधार कार्ड कुठून आला, तिथं वोटर ID कुठून आला. याचा अर्थ जी काही कायदेशीर प्रक्रिया असतात त्याच्यातून मार्ग काढून त्याला पासपोर्ट मिळवूही दिला आहे. आणि हे उघडकीस आलं, पोलिसांच्या व्हेरिफिकेशनने सांगितलं की ज्या ठिकाणी त्याचा पत्ता आहे तिथं तो राहत नाही. कायद्यानं इमिजिएटली त्या काळात 2020ला त्याचा पासपोर्ट रद्द व्हायला पाहिजे होता, पण 2025पर्यंत कोणीही म्हणजे इथल्या अधिकाऱ्यांनी, इथल्या पोलिसांनी, इथल्या रेव्हेन्यू डिपार्टमेंटने, इथल्या पासपोर्ट ऑफिसरनी किंवा केंद्रातल्या पासपोर्टचे जे कोणी अधिकारी आहेत त्यांनी काही कारवाई केली नाही आणि तुमच्या नाकावर टिचून तो परदेशात पळून गेला आणि तिथून वाकवल्या दाखवतोय आता.
बरोबर सर, नक्कीच त्याच दरम्यान खरं आहे, आणि त्याच दरम्यान न्यायालयानं त्याला पासपोर्ट जमा करायला देखील सांगितलं होतं,
त्याचे सांगितलं होतं तरी जमा केला नाही. हा दोष कुणाचा आहे? हा सामान्य माणसांचा दोष नाही. आणि याच्यासाठी तुम्हाला पगार दिलेला आहे, हे काम तुम्ही करायचं आहे. हे बाहेर न कुणी, हे बाकीच्या नागरिकांनी सांगायची गोष्टच नाही आहे. हे तुमचं कर्तव्य आहे. रेव्हेन्यूचे अधिकारी असतील, पोलीस अधिकारी असतील, त्यांनी आपल्या कर्तव्यामध्ये कसूर केली. किंबहुना हा जो गुंड मोठा झाला, म्हणजे 2019ला ज्यावेळेला त्याला हे दिलं पासपोर्ट, त्यावेळेला असं म्हटलं आहे की त्याच्यावर पूर्वीचे काही गुन्हे नाहीत आणि आम्हाला तुम्ही सांगता की तो 2001 पासून गुन्हेगार आहे.
पासपोर्ट दिला. हो
आम्ही कोणावर विश्वास ठेवायचा?
खरं.
पगार तुम्हाला द्यायचा आणि परत हे सगळं काढून आम्ही आणल्यावरही तुम्ही काय हालचाल करताय असं दिसत नाही. म्हणजे हे गुन्हेगार, हे गुंड, हे जे रसातळाला गेलेलं प्रशासन आहे, हे राजकारण्यांनी सत्ताधाऱ्यांनी पोचलेलं प्रशासन आहे, त्यामुळे कारवाई होत नाही. एवढं तंत्रज्ञान पुढे गेलेलं आहे. ज्या कारवाई अपेक्षित आहेत त्या काही तासात होणं गरजेचं आहे, पण होत नाहीत त्या. आता तो जो काही त्याचा व्हिडिओ आला त्याच्यावरून त्याने परत तिथूनही धमकी दिली असं कळतं आहे.
हो हो
आणि एवढं होऊनही काही होत नसेल तर मग तुम्ही आणि ते सगळे एक आहात आणि तुम्ही आम्हाला फक्त वाकोल्या दाखवता की आम्ही कारवाई करू, आणि प्रत्यक्षात मात्र तुम्ही आणि ते एक असल्यामुळं कारवाई कुठं होत नाही असं माझं, मी अनेक वेळा म्हणतो, की पहिल्यांदा म्हणत नाही आहे.
सर, म्हणजे पॉलिटिशियन्स, नंतर ॲडमिनिस्ट्रेशन, पोलीस आणि हे सगळे गुंड, हे सगळे हातात हात घालून काम करतात, म्हणून तर असं काहीतरी फलित बाहेर येतं ना.
त्याशिवाय काम होऊच शकत नाही. कारण बेसिकली ज्यावेळेला आपल्या देशाचे एक संविधान आलं, एक चार आपल्या लोकशाहीचे पिलर आले की त्या सगळ्या पिलर्सनी, त्या स्तंभांनी एकमेकांवर कंट्रोल ठेवायचं होतं, एकमेकांवर अंकुश ठेवायचा होता, तो कोणीही ठेवला नाही. तो अंकुश ठेवण्याच्या ऐवजी त्या सगळ्यांनी संगनमत केलं. बेसिकली याची सुरुवात मी काही ठिकाणी याच्यावर लिहिलेलं पण आहे.
ब्रिटिशांच्या काळात जी नोकरशाही होती ना, ती नंतर स्वातंत्र्योत्तर काळ उत्तर काळामध्ये बदलायला हवी होती. ते आपले आपण त्यांच्या गुलामासारखंच वागवत होते. त्यांनी स्वतःसाठी काही यंत्रणा तयार केल्या. भले आपल्याकडे नंतर IAS सारखी सिस्टीम आली, परंतु त्यांची जी लाड करण्याची सिस्टीम आहे ती मात्र ह्या नोकरशाहीने कधीही बदलू दिली नाही. म्हणजे अजूनही ते स्वतःला लोकांचे राजेच समजतात. त्याच्यातला कुठलाही तुम्ही कलेक्टरसमोर सामान्य माणूस गेल्यानंतर कलेक्टर उभं राहिलेलं तुम्ही बघितलं नाही. अर्थात त्यांनी उभं राहणं तशी अपेक्षा नाही, परंतु जर सामान्य नागरिक या देशाचा मालक आहे, तुम्ही तिकडे प्रधानमंत्री म्हणतात की मी प्रधान सेवक आहे, आणि इथे मात्र तुम्ही आम्हाला दरवाजा ठोठावून काही अपॉइंटमेंट घेतली तरी आत घेत नाही.
सेवक आहे,
याचा अर्थ ती जी सिस्टीम ब्रिटिशांच्या काळात होते नोकरशाहीची, मग पोलीस आले, सगळे त्याच्यामध्ये आले, ती अजूनही बदलली नाही. अजूनही त्यांची मानसिकता, भले कागदोपत्री त्याला लोकसेवक म्हणत असलं गेलं तरी त्यांची मानसिकता ही शासकाचीच आहे. शासक म्हणजे पूर्वीचे जे शासक होते, जे हुकुमशाही करायचे, तर डिक्टेटर अशीच आहे.
डिक्टेटर म्हणूयात आपण.
त्यामुळे ही परिस्थिती आपल्याला अशी दिसते. आणि हे डिक्टेटर मात्र मी याच्यावर अंकुश ठेवतो, मी त्याच्यावर अंकुश ठेवतो म्हणतो, आणि प्रत्यक्षात मात्र जसं बरेच जण वकील सकाळी भांडल्यासारखं करतात आणि संध्याकाळी एकत्र बसतात, तसंही यांचं झालं. पण हे सकाळी भांडल्यासारखं करतायत नुसते, भांडत नाहीच कधी. ते निदान एकमेकांच्या विरोधात नीट भांडत तरी असतात. इथं मात्र हे भांडल्यासारखं दाखवतात आणि एकमेकांच्या जे काही लालसा, भ्रष्टाचार, गैरव्यवहार आहेत त्याला पाठीशी घालतात. त्यामुळे हे सगळं चित्र आपल्याला दिसतंय.
सर नक्कीच. म्हणजे आता सर्वसामान्यांना असा प्रश्न पडतो की जेव्हा आपण एखादा सर्वसामान्य माणूस पासपोर्ट मिळवण्यासाठी धडपड करतो तेव्हा त्याला व्हेरिफिकेशन, पोलीस व्हेरिफिकेशन असेल तेव्हा सुद्धा त्याला कापरं भरतं आणि कितीतरी मारामार झाल्यानंतर त्याला तो मिळतो.
नक्की
इथे ज्याच्यावर ऑलरेडी 2 डझन गुन्हे दाखल आहेत असं आता पोलीस म्हणतात, पण त्याला पासपोर्ट मिळाला त्यात एकही गुन्हा दाखल नाही अशीच नोंद आहे.
अशीच नोंद आहे.
मग प्रश्न हा पडतो की अशा माणसाला पासपोर्ट कोणी इश्यू केला, बरं ते जाऊ देत, त्याला तिकडे व्हिसा देखील 3 महिन्यांचा मिळालेला आहे आणि त्या 3 महिन्यांमध्ये तो फिरून येणार आहे. दुसरी गोष्ट, याला मुळात जेव्हा सोमनाथ गार्गे म्हणून अहिल्यानगरचे SP आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही इथून not available असा शेरा मारून पाठवला होता, मग पासपोर्ट ऑफिसनं ते निकष बदलून याला पासपोर्ट इश्यू केला काय, नेमकं घडलं काय?
नाही, ह्याच्यामध्ये घडलेलं असं आहे की पासपोर्टला ज्यावेळेला not available आलं त्यानंतर टेक्निकली एक नोटीस पाठवायची असते, शोकॉज नोटीस,
बरोबर
आणि त्यानंतर तो पासपोर्ट जप्त करायची कारवाई लगेच चालू व्हायला हवी होती.
बरोबर
इथं इंटरनली नोटीस तर पाठवली, तो पासपोर्ट त्याच वेळेला ॲक्च्युली रद्द झालेला आहे कायद्याप्रमाणे, पण तो जप्त झाला नाही.
बरोबर.
त्यावेळेला 2001
म्हणजे तो आपोआपच म्हणजे बाय डिफॉल्ट रद्द.
तो म्हणजे त्याला ऑफिशियली वापरू नये असा शेरा त्याच्यावर इंटरनली बसतो.
ओके,
पण 2016 जानेवारी 2020ला नोटीस पाठवली ती.
बरोबर.
5 वर्ष पासपोर्ट डिपार्टमेंटनं काहीही केलं नाही.
आणि यांनी त्या नोटीसला उत्तर पण दिलेलं नाहीये.
यांनी नोटीसला उत्तर दिलं आत्ता एप्रिल 25मध्ये जायचं होतं.
25ला का तर त्याला हे करायचंय. बरोबर.
आणि एप्रिल 25ला हे सगळं ऑनलाईन आहे. सांगायचा मुद्दा की याच्यामध्ये मानवी इंटरफिअर फारसा नाही व्हायला नको आहे. मग तरी 5 वर्ष त्याचं स्टेटस जे ऑनलाईन दाखवतं आहे ते नोटीस पाठवली आणि उत्तर दिले एवढेच दाखवले, रद्द झाल्याचं मग. आणि हे घायवळ हा सोडून द्या मुद्दा. याच्यामध्ये जर असं उद्या एखाद्याला खून करायचा आहे, आज अर्ज करायचा, उद्या पासपोर्ट घ्यायचा, पोलीस व्हेरिफिकेशनची गरज नाही, खून करायचा आणि परदेशी पळून जायचं.
बरोबर. हा एक पायंडाच पडेल ना सर आता.
पायंडा पडला असेल आपल्याला काय माहिती, हे आता उघडकीला आलं म्हणून, हे आपल्याला त्या घायवळचं प्रकरण काहीतरी घडलं म्हणून काही लोकांनी माझ्यासारख्यांनी त्याच्यावर थोडाफार अभ्यास केला आणि लिहिलं. असे किती गेले असतील आपल्याला काय माहिती आहे. आपण हे उदाहरण उघडकीला आलंय म्हणून त्याची चर्चा करतोय, बाकी आपल्याला माहिती नाही किती आलेत किती. आणि हे फक्त पुण्यात नाही, भारतभरातनं किती गेलेत, त्यांचं स्टेटस काय आहे. खरं तर ह्या गोष्टी सगळ्यासुद्धा ऑनलाईन असल्या पाहिजेत की कुणाचं पासपोर्ट रद्द केलं आहे किंवा कुणाला आणखी काय केलं आहे ते, पण त्या ऑनलाईन नाही आहेत, लोकांना माहिती होत नाही आणि त्यामुळे लोकं अनभिज्ञ राहतात की होतं आहे काय त्यांना आता खरं सांगायचं तर ह्या जे पासपोर्ट ऑफिस इथं झालं आहे त्याच्यासाठी आम्ही आंदोलन केलं होतं काही वर्षांपूर्वी, मी, विनिता देशमुख वगैरे. आणि त्यानंतर मग तिकडं जे होतं ते इकडं मोठं ऑफिस चालू केलं, म्हणजे एंटायर मिनिस्ट्री वगैरे इथं आली होती.
बरोबर.
तरीही मला पासपोर्ट घेताना, माझ्या मुलांना पासपोर्ट घेताना जो काय पोलीस व्हेरिफिकेशनचा आणि तिथं जाण्याचा त्रास झाला, म्हणजे बारीक सारीक ईमेलमधला हे चुकलं आहे का ते चुकलं आहे का एवढं बघितलं, चिडलो होतो मी, पण मी तिथं ओळख दिली नाही, पण मला पासपोर्ट मिळाला. म्हणजे मी सुरू केलं, म्हणजे मी सुरू, पण प्रयत्न आपण त्याच्यासाठी केले होते.
बरोबर.
आणि यांना मात्र काहीच बघत नाहीत, कागदपत्र नाही, काना मात्रा वेलांटी तर लांबची गोष्ट राहिली. पण याचा अर्थ या सगळ्या यंत्रणा फक्त आपण चांगलं वागतो किंवा आपण भ्रष्टाचाराच्या विरोधात आहेत, गैरव्यवहाराच्या विरोधात आहेत असं दाखवत आहेत, आतून मात्र ही सगळी मंडळी एक आहेत.
खरं आहे.
म्हणजे एकमेकांना किती शिव्या घालत असले, एकमेकांवर किती कारवाई केल्याचं दाखवत असले तरी ही मंडळी वेगळी नाहीत. म्हणजे काय दो जिस्म एक जान आहे, तसं हे अनेक जिस्म आहेत पण जान एकच आहे त्यांची, त्याच्यामुळे काय
एक जान है हम. आणि सर्वसामान्यांची जान त्यामुळे जात.
त्याच्यामुळे घेत राहतात ते.
सर, आता तुम्ही भ्रष्टाचार हा शब्द उच्चारला म्हणून फार महत्वाचा मुद्दा आहे की आताच एक निघता सर्वे पण झाला, त्याचा अहवाल पण प्रसिद्ध झाला, MAHARASHTRA त्यामध्ये अव्वल स्थानी आहे असं देखील दिसतंय.
हां,
पण महत्वाचा मुद्दा तुम्हीच दिलेल्या माहितीनुसार MAHARASHTRA अव्वल स्थानी आहे हे का कळतंय यामुळं की जेणेकरून आता तक्रारींचा सूर वाढायला लागलेला आहे, त्यामुळे भ्रष्टाचार ओपन व्हायला लागलेला आहे, त्यामुळे लोकांपर्यंत हे पोहोचतं.
नाही, थोडीशी गडबड आहे याच्यामध्ये.
मग
MAHARASHTRAत भ्रष्टाचार हा देशात आहे त्याच्यापेक्षा जास्त आहे. मुद्दा ह्याच्यामध्ये एवढाच आहे की तुम्ही सगळ्या देशाचा अभ्यास करून बघा, MAHARASHTRAमध्ये आणि खासकर पुण्यामध्ये तक्रारी करणाऱ्या लोकांचं प्रमाण जास्त आहे, व्हिजिलंट नागरिकांचं प्रमाण जास्त आहे.
अच्छा अच्छा,
त्याच्यामुळे हे जे श्रेय घ्यायचं आहे ते शासनानं घ्यायचं नाही. एवढे गुन्हे आम्ही कारवाई केल्या, शासनाचा जो कन्व्हिक्शन रेट आहे तो 3 ते 4% आहे.
नाही,
शासनाने आता गेल्या काही वर्षामध्ये स्वतःहून कारवाई करायचं बंद केलं आहे. नागरिकांनी तक्रार केली तरच कारवाई होते.
अच्छा,
त्याच्यामुळे याच्यामध्ये शासनाला मी 0.5% सुद्धा श्रेय देणार नाही. हे नागरिकांचं श्रेय आहे. श्रेय म्हणण्यापेक्षा तरी ह्या कमी केसेस झाल्यात, बाकीच्या ठिकाणी झाल्या नाहीत म्हणून आपण स्वतःला कौतुक करून घेणं, आणि ह्याच्यात शासनाचं कौतुक शून्य आहे.
बरोबर.
आणि ह्याच्यामध्ये कुठल्याही सरकारी अधिकाऱ्याशी इव्हन काय, आता तुम्ही जर ACBची वेबसाईट काढून बघितली लाचलुचपत खात्याची, 200पेक्षा जास्त क्लास 1 अधिकारी असे आहेत की ज्यांना बडतर्फ करावं किंवा त्यांच्यावर कारवाई करावी म्हणून परवानगी मागितली, शासनाने ती अजून दिली नाही. आणि असे शेकडो अधिकारी आहेत की ज्यांच्यावर कारवाई करणं पेंडिंग आहे. भ्रष्टाचार सिद्ध झाला, पुढं कोर्टात जायचं आहे, शासनाची परवानगी मिळत नाही म्हणून ते कोर्टात जात नाही. त्यामुळे MAHARASHTRAत भ्रष्टाचार हा सर्वांपेक्षा जास्त आहे. श्रेय सामान्य माणसाचं आहे, सामान्य नागरिकांचं आहे, व्हिजिलंट नागरिकांचं आहे. शासनाचं श्रेय याच्यामध्ये शून्य आहे.
म्हणजे आता नागरिक सजग आणि जागरूकतेकडे जास्त.
MAHARASHTRAमधले त्यातल्या त्यात जागरूक आहे. प्रॉब्लेम हाच आहे की जे सजग असतात त्यांनाच नंतर इतका त्रास दिला जातो ना की नॉर्मली कुठेही अशा तक्रारी करायला लोक पुढे येत नाहीत. त्याच्यामुळे इतर राज्यामध्ये म्हणजे काही ठिकाणी येत आहेत, पण त्यांचं प्रमाण MAHARASHTRAपेक्षा कमी आहे एवढाच अर्थ. आणि एवढं करून तरी कन्व्हिक्शन रेट काय आहे तर 3 आणि 4%.
4%.
म्हणजे नागरिकांनी तुम्हाला भ्रष्टाचार पकडून दिला आहे, स्वतःहून आणून केस दिली, तरी जर कन्व्हिक्शन होत नसेल तर मग कमी कोण पडते, नागरिक की शासन?
बरोबर,
याच्यामध्ये शासन कमी पडते. त्यामुळे याच्यामध्ये शासनानं कौतुक करून घेण्यासारखं कुठलंही काम नाही आहे.
नक्कीच. सर, आता मी कन्क्लूड कडे येतो, अगदी शेवटाकडे. मला आता हा एक प्रश्न असा पडतो की पुण्यामध्ये जर असे कुख्यात नामचीन गुंड सहज पोलिसांच्या हातावर तुरी देऊन किंवा नाकावर टिचून आपल्याला जे पाहिजे तेच कार्य साध्य करून जर बाहेर पळून जात असतील तर साहजिकच भविष्यात हा एक धोका किंवा एक स्पेस निर्माण होतीये की अशा अँगलनं जाऊन आपण भविष्यात असं काहीतरी करू शकतो. मग ती व्यक्ती कुठेतरी पोलीस, प्रशासन, राजकीय लोक यांना हाताशी धरून असं काहीतरी वेगळं चित्र करण्याचा प्रयत्न करू शकते का? आणि तो धोका सर्वसामान्यांसाठी कुठपर्यंत आहे?
हा धोका प्रचंड आहे. तुम्ही एक साधी गोष्ट, साध्या साध्या गोष्टीतून हे सिद्ध होतं. आता बऱ्याच फेसबुक पोस्टवर तुम्ही बघत असाल, आमच्या साहेबांचं, मग तो PI असो, सब इन्स्पेक्टर असो किंवा वरिष्ठ अधिकारी असो, त्याच्या वाढदिवसाला जाऊन किंवा काहीतरी निमित्त काढून त्याला पुष्पगुच्छ देऊन ते फेसबुक पोस्ट टाकायचं प्रमाण वाढलं आहे बऱ्याच अधिकाऱ्यांचं.
बरोबर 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 बरोबर.
हे चुकीचं आहे, कारण तुम्ही तो माणूस तुमच्यामुळे लोकांना संदेश देतोय की माझे आणि या अधिकाऱ्याचे संबंध आहेत. आणि असा प्रकार फक्त पोलिसांमध्ये नाही, बऱ्याच ठिकाणी घडतायत. आणि याला कुठल्याही अधिकाऱ्याने आज तागायत नकोही म्हणलेलं नाही, हे थांबवलेलंही नाही आहे या. आणि हे जे आता घडतंय ना, हे म्हणजे आपल्याला कोयता गँगचं म्हणाल तुम्ही, किती वेळा कोयता गँगवर कारवाई केली, पण कोयता गँगचे लोक कमी झाले नाहीत. कारण ह्या गोष्टींना जे ग्लॅमर मिळते ना, याच्यातून कसंही सुटता येतं, हा जो मेसेज जातोय ना, किंवा आता खेडकरचं उदाहरण देता येईल, हा जो मेसेज जातो की आम्ही केलं झालं, काय बडतर्फ झालो, आता काय आमचं झालं, आता आणखी त्यांनी पाहुणचार केला.
त्यांनी स्पष्ट पाहुणचार केला होता आम्ही म्हणून
त्याच्यामुळे अशा गोष्टीमुळे जी तरुण पिढी बघते तिचा म्हणजे मी त्याला असं ते मिसगाईड होत आहेत आणि ते याच मार्गाने जायची मोठी शक्यता आहे. म्हणून आता तरी राजकारण्यांनी आणि अधिकाऱ्यांनी थोडं सुधारलं पाहिजे. या पिढीला आपल्याला पुढं काय द्यायचं आहे, कारण ही पिढी जर पुढे अशीच गेली तर ती मग नंतर ते काय म्हणतात भस्मासुरासारखं होईल. म्हणजे तुम्ही स्वतःच्या डोक्यावर हात ठेवला असं होईल आणि मग मात्र सगळंच हाताच्या बाहेर जाईल.
हा ठेवायचा, खरं आहे,
त्याच्या आधी सगळ्यांनी म्हणजे सामान्य नागरिकांसह या अधिकाऱ्यांनी आणि राजकारण्यांनी सुधारावं हे जास्त चांगलं आहे.
नक्कीच. तर हे होते विजय कुंभार सर, ज्यांनी अगदी म्हणजे अंजन डोळ्यात कसं घालावं याची प्रक्रियाच त्यांनी त्यांच्या बोलण्यातून व्यक्त करून दाखवली. त्याचं कारण सर्वसामान्य माणसं सजग आहेत, जागरूक आहेत, आणखी सुद्धा चांगल्या पद्धतीने ते पुढे येतील नक्की मान्य आहे. पण जे गच घ करून पोलिसांच्या नाकात दम मधला द आणतात अशांवर अंकुश ठेवणं हे काम केवळ आणि केवळ पोलीस प्रशासन यांचं नव्हे तर राज्यकर्त्यांचं देखील आहे आणि त्यांनी यामध्ये लक्ष घालायला पाहिजे. पुण्यामध्ये अक्षरशः गुंडांनी थैमान घातलाय, उन्माद त्यांचा वाढलेला आहे, तरी देखील राजकीय लोक मात्र या संदर्भात बोलायला अजिबात मागत नाहीत आणि इथंच कुठे ना कुठेतरी पाणी मुरतंय का? म्हणूनच या गायवळसारखे, मी आता ग म्हणणार आहे, ग म्हटलेलंच आहे, या गायवळसारखे लोक खरंच या घाममधला घ जो पोलिसांच्या आता अंगावर त्यांचा त्याच्यामुळे आलेला आहे तो पुसून काढण्यासाठी कोणी ना कोणीतरी पुढे यायला पाहिजे. यासाठी माझी एवढीच विनंती आहे, राज्यकर्त्यांनी यामध्ये लक्ष घालावं. पुण्याची खरी ओळख सांस्कृतिक आहे, ती सांस्कृतिक असू द्यावी. उद्या टोळ्यांचं आगार बनून बघा रे बघा आमचं पुणं आता पुणं तिथं काय उणं अशा पद्धतीनं होऊ नये, एवढीच अपेक्षा बाळगायला हरकत नाही. पात्रा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA, आपली बातमी.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.